amravati शहरात क्रीडा शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या महाविद्यालयाच्या 11व्या दीक्षांत समारंभाला क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सोहळ्यात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली.
श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या अंतर्गत चालणाऱ्या Degree College of Physical Education बहुसंकाय स्वायत्त महाविद्यालयाच्या 11व्या दीक्षांत समारंभाचे आयोजन अनंत क्रीडा जिम्नॅस्टिक सभागृहात करण्यात आले. या भव्य सोहळ्याला राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावली. समारंभाला संस्थेचे प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकर वैद्य, अध्यक्ष प्रशांत देशपांडे, प्राचार्य श्रीनिवास देशपांडे, कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे यांची विशेष उपस्थिती होती. क्रीडा मंत्री भरणे यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देत हनुमान व्यायाम प्रसारक संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली. तसेच राज्य शासनामार्फत हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाला आवश्यक ती सर्वतोपरी मदत केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज तुमच्या या पदवीच्या कार्यक्रमासाठी या संस्थेच्या आमच्या अध्यक्ष, त्या संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी मला बोलवलं आणि कुठलीही गोष्ट बघितल्याशिवाय, पाहिल्याशिवाय कळत नाही. कारण का 1914 साली या संस्थेची, या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाची स्थापना वैद्य साहेबांनी आणि त्यावेळेसच्या त्या त्या प्रमुखांनी केली आणि निश्चित प्रकारे या संस्थेचं कार्य बघितलं, या संस्थेची सगळी परिस्थिती बघितल्यानंतर निश्चित प्रकारे या संस्थेने अनेक लोकांना, अनेक मोठ्या मोठ्या मल्लांना, अनेक मोठ्या मोठ्या खेळाडूंना एक इथं या शाळेमध्ये शिकवलं, शिक्षण दिलं आणि यातून एक चांगले खेळाडू, एक चांगले मल्ल तयार करण्याचं काम या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या माध्यमातून यापूर्वी झालेलं आहे.
पद्मश्री प्रभाकर वैद्य यांनी संस्थेच्या 90 वर्षांहून अधिक कालखंडातील कारकिर्दीची माहिती दिली. कुलसचिव डॉक्टर असनारे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं, तर डॉक्टर प्रशांत देशपांडे यांनी संस्थेच्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते शेकडो विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्रे देण्यात आली. संपूर्ण वातावरण विद्यार्थ्यांच्या आनंदाने भरून गेलं होतं.
हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या महाविद्यालयाचा दीक्षांत समारंभ विद्यार्थ्यांसाठी केवळ एक पदवीदान कार्यक्रम नव्हता, तर त्यांच्या आयुष्यातील एक नवा टप्पा गाठण्याचा प्रेरणादायी क्षण होता. शासनाकडून संस्थेला मिळणारे पाठबळ भविष्यात क्रीडा क्षेत्रात आणखी यश मिळवून देईल असा विश्वास व्यक्त होत आहे.